नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. बक्षी समिती खंड 2 नुसार 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी स्वीकृत GR संदर्भामध्ये बक्षी खंड समिती 2 नुसार 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी GR वित्त विभागाचा शासन निर्णय आले नवीन अपडेट या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, बक्षी खंड 2 नुसार 105 पदांना सुधारित श्रेणी संदर्भातील ब्रेकिंग न्यूज बाबत स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. बक्षी समिती खंड 2 नुसार 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी स्वीकृत करण्याबाबतचा शासन निर्णय महत्वपूर्ण आहे. तर राज्य वेतन सुधारणा समिती 2017चा अहवाल खंड 2 मधील वेतन श्रेणी विषयक व त्या अनुषंगाने शिफारसी स्वीकृत करण्याबाबत राज्य शासनाकडून वित्त विभागाचा दिनांक 13 फेब्रुवारी 2023 महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय 7व्या वेतन आयोगातील शिफारसीच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत 1/1/2016 पासून सुधारणा करण्यात निर्णय घेण्यात आला. यानुसार राज्य सरकारी आणि इतर कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबत सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव KP Bakshi यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समितीचे गठन करण्यात आले होते आणि सदर समितीच्या शिफारशीनुसार विविध विभागातील 105 पदांना 7वा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबत अशा पदांना सुधारित वेतन श्रेणीबाबत तपशील सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांकरिता सुधारित वेतन श्रेणीची शिफारस करताना केंद्र सरकार व राज्य सरकारकडे 6व्या वेतन आयोगातील ज्या वेतन संरचना समान होत्या त्याकरिता समितीने केंद्र सरकारकडील वेतन मॅट्रिक्स विचारात घेऊन करण्यात आले आहेत. आणि असे असले तरी अद्यापही अनेक विभागाच्या पदातील तफावती असल्याने राज्य समितीकडून वेतन त्रुटी समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समितीचा अहवाल राज्याकडे आता सादर केला असून लवकरच यावर निर्णय होणार आहे. म्हणून बक्षी खंड समिती 2 म्हणजे बक्षी समिती खंड 2 सुधारित वेतन श्रेणी ही आता पदांना लागू होणार आहे. याबाबत एक महत्वपूर्ण एक शासन निर्णय सुद्धा लवकरच निर्गमित होणार आहे आणि या वित्त विभागाचा याबाबतला एक निर्णय येथे दिसतो आहे. हा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे. या निर्णयानुसार सर्व पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.